नमस्कार शेतकरी मित्रांनो, Navbharat T V YouTube चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, बरेचसे शेतकरी आता सध्या बोर घेत आहेत. काही शेतकऱ्यांच्या बोरला पाणी लागतंय तर काही शेतकऱ्यांचं बोर कोरडं देखील जातात किंवा काही शेतकऱ्यांच्या बोरला अगदी एक इंची पाणी, अर्धा इंच पाणी अशा पद्धतीने पाणी लागते. आज आपण शेतकरी मित्रांनो आपल्या बोरला एक इंच जरी पाणी लागलं तर ते पाणी वाढवायचं कसं, जेणेकरून त्या पाण्यामध्ये वाढ कशी होईल याच्यावरती आज आपला हा व्हिडिओ आहे. जर चॅनलला कोणी आपल्या नवीन असाल तर अगोदर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ नक्की पहा. ज्या शेतकऱ्यांच्या बोरला पाणी कमी लागले त्या शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ नक्की पहा. कारण काय होतं, आपण ज्या वेळेस बोर घेतो अशा वेळी आपल्याला जर अर्धा इंच एक इंच पाणी लागलं तर आपण मोटर देखील टाकत नाही त्या बोरमध्ये. मग हिथंच आपली चूक होत असते शेतकरी मित्रांनो. आपल्याला ज्या वेळेस कमी जरी पाणी लागलं असेल तरी आपण निराश न होता एक इंच जरी पाणी लागलं असेल तर छोटी का होईना पण मोटर टाकणं गरजेचं असतं. जसं तुम्ही त्या बोरमधलं पाणी जसं जसं उपसत राहचाल, म्हणजे थोडं थोडं दररोज जरी मोटर चालवली आणि जरी मोटर हुंदक्या मारत असेल, म्हणजे बोरला पाणी कमी असेल, काही वेळेस मोटर मोठी असते, मग त्याच्यामुळे मोटरच्या गोठाला पाणी पुरत नाही आणि अशा वेळी मोटर हुंदक्या मारती, तर आपण उलटे फिरवून मोटर त्या बोरचा आणि मोटरचा एक समान करून तेवढ्या पद्धतीने आपल्या बोरचं पाणी उचलणं खूप गरजेचं असतं. तुम्ही कंटिन्यू मोटर चालू ठेवा, एक इंची पाणी असू द्या, त्या पाण्यामध्ये तुमची वाढ होणार आहे. याचं कारण देखील खूप महत्त्वाचं आहे, ते आता आपण बघू. शेतकरी मित्रांनो, काय होतं बघा, ज्यावेळेस आपण बोर घेतो अशा वेळी आपण बोर घेतलं की एक इंची अर्धा इंच पाणी लागतं. तर काय करायचं, मोटर टाकल्यानंतर कंटिन्यू मोटर चालू ठेवा तुम्ही. जसं ज्या वेळेस त्या बोर आपला जो झरा तुटलेला असतो त्या झऱ्याच्या पुढं गाळ म्हणा, जसं जसं तुम्ही पाणी मोटर उपसल तसं तसं तुमच्या बोरमध्ये पाणीचा प्रवाह वाढत राहत असतो आणि पाण्याचा प्रवाह वाढत राहिला की नक्की आपल्या बोरच्या पाण्यामध्ये देखील वाढ होते. ही कारण आमच्या स्वतःच्या बोरचं पाणी अगदी एक इंच पाणी लागलं होतं, पण आज त्या बोरला पाणी दीड इंचच्या पुढं फुल पाणी चालत आहे. याचं कारण म्हणजे आम्ही मोटर टाकली आणि एक इंच पाणी सतत उपसत राहिलो, त्याच्यामुळे आम्हाला आज रोजी दीड इंचच्या पुढे देखील कंटिन्यू मोटर चालत आहे. कसलाही उन्हाळा कडक असू द्या, बोरचं पाणी निघतच नाही. फक्त काय करायचं, बोरला कमी जरी पाणी शेतकरी मित्रांनो लागलं तर आपण मोटर टाकायची आणि कंटिन्यू मोटर चालू ठेवा. तुम्ही जसं मोटर चालू ठेवता तसं तसं तुमच्या झऱ्याला वड जास्त लागते आणि वड लागली की नक्की तुमच्या बोरला पाणी देखील वाढू शकतं. पाणी कसं वाढतं ते देखील खूप महत्त्वाचं आहे. ज्या वेळेस आपण बोरची मोटर आपल्या कंटिन्यू चालवीन त्यावेळेस त्या आपला जो झरा तुटलेला असतो एक इंचीचा, तर त्या झऱ्याला देखील दुसरं बारीक बारीक चुंगळं म्हणू आपण, ती चुंगळं त्याला येऊन मिळत असतात. म्हणजे जसं आपण म्हणतो की पाऊस पडल्यावरती पाणी सगळं पाणी जाऊन नदीला मिळत असतं, वड्या नाल्याचं सगळं पाणी, तसंच तो कुठंतरी झरा तुटलेला असला की त्या झऱ्याला बारकं बारकं चुंगळं येऊन मिळत असतात आणि जसं जसं वडीत राहीन तसं तसं झऱ्यात जास्त चालण्याची त्याची क्षमता देखील वाढती. त्याच्यामुळे आपल्याला मोटर चालू ठेवली की आपल्या पाण्यामध्ये देखील वाढ होत असती. पण आपले शेतकरी काही वेळेस कमी पाणी लागले म्हणून मोटर टाकत नाहीत, तिथं आपला शेतकरी चुकला जातो. तर तसं न करता बोरमध्ये कमी पाणी असू द्या पण मोटर नक्की टाका, तुमच्या बोरला पाणी शंभर टक्के वाढल्याशिवाय राहणार नाही. तर मित्रांनो आज एवढंच. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया असंच पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.